श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे दहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष अमावास्या, सोमवार, दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अकरा नऊ एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौसष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. आजच्या भागातल्या हितगुजात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ही ईश्वरी शक्ती एवढी थोर आहे की तुम्ही तिचे नुसते दर्शनासाठी आलात तरी सुद्धा तुमच्या इच्छित मनोकामना पुऱ्या होत असतात. हीच शक्ती अजूनही साक्षात्कारी पुरुषांना जन्माला घालत आली आहे. याचाच अर्थ तिचे अस्तित्व तुम्ही सर्वांनी मान्य केलेच पाहिजे. तेव्हा कोणीही या शक्तीवर संशय ठेवू नका. तसा संशय ठेवल्याने भल्या भल्यांचे नुकसान झाले आहे. आपल्या आश्रमातही अशी संशयानेच पछाडलेली माणसे दर्शनासाठी खूप येत असतात. त्या सर्वांना त्यांनी गडबड केल्यावर त्या ईश्वरी शक्तीने शासन दिलेलेच आहे. आमच्या सारख्यांचा अपमान झालेला त्या शक्तीलाच चालत नाही व आम्हीही त्या शक्तीच्या कारभारात ढवळाढवळ करीत नाही. ती शक्तीच आमच्या सारख्यांच्या संरक्षणासाठी धावून येत असते व कधीही काहीही जीवनात कमी पडू देत नाही. पूर्वी याच परंपरेत श्री वासुदेवानंद टेंबेस्वामी होऊन गेले. त्यांच्या जीवनातही असाच प्रकार घडत असे. त्यांना एखादी वस्तू हवीशी वाटली की ती वस्तू ताबडतोब त्यांच्याकडे येऊन पोहोचत असे. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आले तेव्हापासून त्या अशा आलेल्या वस्तू ताबडतोब बाहेर दुसऱ्याला देऊन वाटून टाकीत असत. माझ्याही जीवनात पुढील काळात तीच अवस्था येणार आहे. एकदा साठ वर्षे माझे पूर्ण झाले की मी पुढील अवस्थेत प्रवेश करणार आहे. ती अवस्था राजयोगाची असेल. त्या काळात मला व आश्रमाला काहीही कमी पडणार नाही. अनेक मार्गाने या आश्रमाला उत्पन्न मिळत राहील व पुढे भरभराटही होत राहील. काळ कितीही बदलला गेल्यासारखे वाटले तरी प्रत्येकाने धर्माचरणानेच वागावे. समाजाला अजून वेदांचे महत्त्व समजलेले नसल्यानेच आपले भक्त जेव्हा बाहेर आश्रमासाठी देणग्या गोळा करायला जातात तेव्हा त्यांना या काळात वेदांची व वेदशाळांची काय गरज आहे असे वेड्यासारखे प्रश्न विचारले जातात. हल्लीचा समाज फारच संशयी झाला आहे.
स्वतःच्या आईवडिलांना तुम्ही माझे आईवडील कशावरून असे प्रश्न विचारणारा समाज निर्माण होत आहे. अशा अज्ञानी माणसांना तुम्ही वेदांचे अस्तित्व व महत्त्व याविषयी काहीही सांगून समाधान करू शकणार नाही हे निश्चितच. तेव्हा तुम्ही अशा प्रश्नकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत बसून वितंडवाद करीत बसू नका. त्या माणसांना उत्तरे देऊन आम्हीच गप्प करू शकतो. समाजात विधायक व विध्वंसक अशा दोन शक्ती असतात. त्यातल्या आपण विधायक शक्तीच्याच मार्गाने पुढे जायचे ठरवले आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही देणग्या गोळा करायला गेल्यावर कोणी तुमचा अपमान केला तरी तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्षच करा. वरकरणी तो अपमान तुमचा झाल्यासारखे असले तरी तो अखेरीस माझाच अपमान मी समजतो. असा अपमान झाल्यावर त्या व्यक्तीचे पुढे काय करायचे ते मी पाहीन, पण तुम्ही मात्र तिकडे संपूर्ण दुर्लक्ष कराच. एका भक्ताला डॉक्टरी विद्या श्रेष्ठ की वेद विद्या श्रेष्ठ विचारले गेले होते. मी तुम्हा सर्वांना हेच सांगेन की डॉक्टरचा उपयोग जिवंत असेपर्यंतच होतो, पण तेच वेदांचे मात्र तो डॉक्टर मृत झाल्यानंतरही उपयोग होत असतो. वेदांची आवश्यकता या भूमीला सदैव राहणारच आहे. हल्ली पंचमहाभूतेही विकलांग झालेली आहेत. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा पूर्वीप्रमाणे प्रखर राहिलेले नाहीत. निसर्ग साथ देत नाही, म्हणून वेदमंत्र म्हटल्याने ती शक्ती निर्माण होत असतेच. अर्थात हे वेदोच्चारही ज्यांना त्यांचा उद्धार करण्याचा अधिकार असेल, जिथे त्यांचा उच्चार करण्याची परंपरा असेल त्यांनीच तो करावा. उगीचच त्यामध्ये वाद घालीत बसू नये. आजपर्यंत एकाच वर्गाकडे ती जबाबदारी होती, त्यांनीच ती सांभाळावी. दुसऱ्या कोणीही त्याबाबत मनात कमीपणा आणू नये. इतरांनी त्याचे उच्चारण करणाऱ्यांना सहकार्य करणे जरुरीचेच आहे. तसे केल्याने ती शक्ती निर्माण होऊ शकेल व पुढील काळात सत्पुरुष जन्माला येतील. त्यानंतर ईश्वरी अवतारही जन्माला येतील व कार्य होत होत पुढेही चालू राहील. सर्वांचे जीवन सुखी होईल. प्रपंचात जसे सर्वांनी पैसे कमवावेत, परंतु खर्च मात्र एकानेच जबाबदारीने करावा, म्हणजे सर्व घर व्यवस्थित चालते. कोणतीही वस्तू कमी किंवा अधिकही होत नाही व सर्वांना आनंद मिळतो. तसाच हा प्रकार आहे. अनादी काळापासून हीच परंपरा चालत आलेली आहे. तीच तुम्ही अनुसरावी व जीवनात आनंद मिळवावा. वेदांना नावे ठेवणाऱ्या जशा अनेक व्यक्ती तुम्हाला भेटत असतील, तशाच अनेक व्यक्ती वेदांचा मान ठेवणाऱ्याही निश्चित मिळतील. आपण प्रयत्न हे करीतच राहिलेच पाहिजे. आपल्या आश्रमाची प्रगती गेल्या वीस वर्षाच्या काळात या शक्तीच्याच अस्तित्वामुळे एकदम अभिमान वाटण्याइतपत निश्चितच झाली आहे. अभिमान जरूर बाळगावा, परंतु गर्व कोणीही करू नये.
परमेश्वरी सत्ता या भूमीवर अजूनही असल्यानेच हे सर्व घडत आहे. तुम्ही सर्वांनी त्या शक्तीशी एकरूप व्हा, त्यातच सर्वांचा उद्धार होणार आहे. ब्राह्मण समाजाने जर धर्माप्रमाणे आचरण केले तरच इतर समाजावर त्याचा परिणाम होईल व वातावरण निवळण्यामध्ये हातभार लागेल. नुकतेच काही भक्त बाहेरगावाहून येऊन गेले. त्यांनी त्यांच्या गावातील आपल्या सत्संग मंडळात धर्माचरणातील एकेका विषयावर दर महिन्यातील बैठकींना अभ्यास माहिती जमवायला व त्याचे वाचन बैठकीत करण्यासाठी सांगितले आहे. हा प्रकार चांगला व स्तुत्य आहे. असे एकत्रपणे सामुदायिक चर्चा केल्याने त्या विषयाचा अभ्यास पक्का होतो. मी तुम्हा सर्वांना तुमच्या घरातील नित्य एकत्र सर्व कुटुंबियांनी बसून सत्संग करायला सांगितलेलेच आहे. सर्वांनी तसा जरूर प्रयत्न करावाच. एकत्र येऊन सर्वांनी काही कार्य केले, वाचन केले अथवा सामुदायिक स्तोत्र पठण केल्याने सत्संगाची एक विशिष्ट शक्ती नेहमीच तयार होत असते व तीही कार्यरत होऊ लागते. सर्व भक्तांना एकत्र आल्यावर त्याचा परिणाम निश्चितपणे जाणवत असतोच. एकमेकांबद्दल आपुलकी वाटून काही कार्य करण्याची बुद्धीही होत असते. जी सत्संग मंडळे आपण गावागावातून स्थापन केली आहेत त्यांच्या मागे ईश्वरी अधिष्ठानही असल्याने ती सर्व कार्यरत आहेत हे लक्षात ठेवा. रामरक्षा, पंचमुखी हनुमान कवच तसेच श्री गणपती अथर्व शीर्ष हे सर्वांनी स्त्री पुरुषांनी वाचायला हरकत नाही. त्याचे वाचन करताना शब्दोच्चार मात्र सुस्पष्ट असावेत याची काळजी घ्यावी. काही उच्चार त्याचे अवघड वाटले तर ज्यांना हे उच्चार करता येतात त्यांना ते विचारावेत व शिकून घ्यावेत. कोणीही त्यात मोठेपणा कमीपणा समजू नका. अथर्व शीर्ष हे तसे पाहिले तर अथर्व वेदातीलच एक सूत्र आहे. हे सूत्र डोके शांत राहण्यासाठीही म्हणतात. अथर्व म्हणजे शांत व शीर्ष म्हणजे डोके, हे सर्वांनी लक्षात ठेवा. काही जणांना अथर्व हे गणपतीचे नाव वाटते व तसेच ते नाव आपल्या मुलाचेही ठेवतात. अज्ञानाने अशा गोष्टी घडत असतात. पूर्वीच्या काळी देवदेवतांची सोपी नावे मुलांना ठेवीत असत. श्री गुरुदेव दत्त.